मित्रांनो, दर अमावस्येने पौर्णिमेला प्रकाशित होणारा हा ब्रह्मांडनायक बाळूमामा पेपर तुम्हाला घरपोच पाहिजे असेल तर खाली दिलेल्या नंबरवर कॉल करा. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं.
Balumama मी शरण आलो तुझ्या पाया.
मित्रांनो नमस्कार. आम्ही आता आलो आहे बावेलेमध्ये. बावेलेजवळ कंदलगाव म्हणून गाव आहे, त्या गावामध्ये आलो आहे आणि त्या गावातल्या एका शेतवडीत आम्ही असं माळरानावर म्हणजे शेतवडीत आहे आम्ही आता. आणि इथं एका विशेष कारणासाठी आलो आहे मित्रांनो. मामांची वेब सिरीज तुम्हाला माहीत आहे, आपण ह्याच्या आधी 25 एपिसोड केले, तर ती वेब सिरीज पुन्हा चालू करण्याचा योग आज खरोखर मामांनी घडवून आणला आहे हा योग. कारण आज इथं यायच्या आधी मी तुम्हाला प्रत्येक वेळेला सांगतो की मी ज्या ठिकाणी जाणार आहे त्याच्या आधी मामा त्या व्यक्तीच्या स्वप्नात येऊन जातात. तसंच एक अनुभव मला इथं आला की मी इकडे यायचं म्हणून फोन केला कृष्णात अर्बुने सरांना आणि त्यांनी मला फोनवर त्याच वेळेला मला सांगितलं की काल रात्री माझ्या स्वप्नात मामा आले होते. आणि खरंच हे सगळं मामा करून गेलेत आणि मामांच्या आदेशापुढं आपण नतमस्तक व्हावं या भावनेनं आम्ही सगळेजण आलो आहे. आता वेबसिरीजचं शूटिंग पूर्ण झालं आहे, तुम्हाला लवकरच ही वेबसिरीज बघायला मिळेल. आता मी त्या वेबसिरीजसाठी ज्यांनी ज्यांनी काम केले, म्हणजे ॲक्टिंग असू दे किंवा बाकीचं डिपार्टमेंट असू दे, ज्यांनी ज्यांनी सांभाळले त्यांची ओळख करून देतो. या मित्रांनो, हे आहेत तुकाराम कांबळे, यांनी साऊंड इंजिनिअरिंगचं काम केलं आहे. लगेच तुमचं तुझं दाखवून टाकतो. मित्रांनो, हे आहेत अमोल भोसले, यांना तुम्ही बघितलं असाल. आता ह्या गेटअपमध्ये कसे दिसायला सांगा. आणि खरोखर यांनी सुद्धा गड्याची भूमिका केली आहे, फार म्हणजे फार सुंदर. मित्रांनो, आमचे मित्र कृष्णात जे अर्बुने हे खरं वास्तविक आता तुम्हाला ह्या गेटअपमध्ये दिसतात, पण ह्या वेबसिरीजचे प्रोड्युसर आहेत. ह्यांनी हे वेबसिरीज प्रोड्यूस केलेले आहे. तर कृष्णात अर्बुने मोठे उद्योगपती आहेत राधानगरीचे, तर त्यांनी ह्या वेबसिरीजमध्ये बाळूमामांच्या सवंगड्याची भूमिका केली. मित्रांनो, हे आहेत आमचे मित्र निप्पाणीमधले उदय काटकर. तर आपण गुहागरला भेटलो होतो एकदा उदय काटकरांचे, त्यांनीच आम्हाला गुहागरला घेऊन गेले होते. आणि ह्यांनी ह्या वेबसिरीजमध्ये सवंगड्याची भूमिका केली आहे आणि त्यामध्ये अनेक पुनर्जन्म असं झालेला आहे.
कथा लेखक.
म्हणजे असं फुल आता उमललं आहे, असं अजून एवढं मोठं उमलायचं आहे, होईल लवकर. ते लेखक म्हणून त्यांनी नवीन एक हे केलेलं आहे. तर आजपासून त्यांना शुभेच्छा पुढील वाटचालीसाठी. मित्रांनो, आमचे मित्र कामते साहेब, मामांनी सांगितलं, मी तुम्हाला दृष्टांत दिला, तर हे सगळं नियोजन ज्यांच्यामुळे झालं ती ही व्यक्ती कामते साहेब. ह्यांना इकडं यायचं पहिल्यांदा मला ह्यांनी फोन केला की असं असं मला यायचं आहे, तुमच्याकडं राहायचं आहे, कुठेही तुम्ही मला न्या. तर मी म्हटलं आदमापूरला जायचं ठरलं, राहायचं ठरलं भक्तनिवासमध्ये. नंतर म्हापशाला मामांचं मंदिर आहे त्या ठिकाणी जायचं, म्हणजे जायचं असं होतं की आजपर्यंत ज्या ठिकाणी आम्हाला जायला मिळालं नाही अशा ठिकाणी जायचं होतं, म्हणून आम्ही म्हापशाला जाणार होतो गोव्याला, पण ते पण राहिलं आणि मामांनी आम्हाला इकडं धाडलं. आणि इकडं धाडल्याचा एक सुंदर असा म्हणजे गुळासारखा योग, गुळासारखं एक निर्मिती आमच्याकडून झाली. बाळूमामा वेबसिरीजचा 26वा एपिसोड झाला, तर त्या एपिसोडमध्ये सावकाराची भूमिका कामते साहेबांनी केली.
बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला साऊंड इंजिनिअरिंगसाठी असिस्टंट म्हणून एक व्यक्ती आहेत.
सांग भला.
बोला.
नमस्कार, मी बाजीराव कदम. मी आज पहिल्यांदाच म्हणजे अशा जे चित्रीकरण वगैरे होतं किंवा बाळूमामा म्हणजे आता तुम्ही म्हणता वेब सिरीज आज सुरुवातीला केली पहिल्यांदाच, मी पहिल्यांदाच या वेबसिरीजजवळ आलो, म्हणजे तुमच्या या क्षेत्रात पहिल्यांदाच आलो. मला कोणताही अनुभव नव्हता. मला तुम्ही म्हणजे राऊत सरांनी मला एक पहिल्यांदाच माईक हातात दिला की तुम्ही हे म्हणजे ॲडिओ रेकॉर्डिंग करा.
कॅमेरा
मला काही समजत नव्हतं मी काय करू. मला जसं सांगितलं तसं तसं मी म्हणजे पुढं.
बर, इथून पुढे यायला पाहिजे परत परत प्रत्येक. <laughs> आणि आमच्या ह्याच्यासाठी स्पॉट बॉय म्हणून एक व्यक्ती आपल्याला नवीन मिळाली. स्वप्नील होता, आता सुदर्शन मिळालाय. बोला,
नमस्कार, माझं नाव सुदर्शन मस्कर. माझं काही इथे कॅरेक्टर नव्हतं, पण मी अरबुनी साहेबांना ड्रायव्हर असल्यामुळे त्यांच्यासोबत मला यावं लागलं. अजून काही अनुभव काय मला अजून नाही यातला.
कसं वाटलं काय? मामांच्या आदमापूरला कधी गेला होतास काय?
हां, काल राऊत साहेबांच्या सोबत आमच्या
काय काय काम केलं असेल वेबसाईटमध्ये तसं?
इथं वेबसिरीज काही साहित्य लागणार तेच फक्त मी आणून दिले, बाकी काही.
<laughs> बोला बोला बाळूमामांच्या नावानं.
गुळाची ढेप मिळत नव्हती.
हां,
ते कमीत कमी इथनं 10-15 किलोमीटर जाऊन तिथने एका घरात नाही घेऊन गेले, ढेप घेऊन आले आहेत.
आणि ज्या दुकानातनं गुळाची ढेप आणली, विशेष करून ह्या ग्रामीण भागामध्ये एकच गुळाची ढेप होती आणि ती असं वाटतं की मला ते आमच्या शूटिंगसाठी
शेवटची ढेप
साथीच ठेव.
असावी. हा खूप मोठा अनुभव आला या वेबसिरीजमध्ये.
शिल्लक असावी.
आणि मित्रांनो, खरंच एक चांगलं योग आज की राहुल ह्या भूमिकेसाठी तयार झाला. आता राहुल म्हणताना मला वाईट वाटतं, म्हणजे म्हणून नाही वाटतंय, कारण मामांच्या गेटअपमध्ये आहेत. तर ह्याच्या आधीच्या 25 एपिसोडमध्ये आम्ही दोघांनी तो एपिसोड केला होता आणि आम्ही ज्या ज्या ठिकाणी जाता जाता असं शूट करायचो, लोकेशन दिसलं की थांबायचं आणि तिथं शूटिंग सुरू करायचं. त्यावेळी माझ्याकडं रेडमीचा मोबाईल होता. रेडमी चा पहिला सगळ्यात स्टार्ट आलेला मोबाईल, त्या मोबाईलवर मी शूट केले. पण आणि असंच आत्ता जसं आम्ही कॅरेक्टर जमवलं तसंच अगदी बोलवून प्रत्येकाला असं कॅरेक्टर जमवले, पण कुणाचंही वाटत नाही की ते पहिल्यांदा ॲक्टिंग करायला असं वाटत नाही. आणि आता सुद्धा अनुभव तसाच होता. विशेष म्हणजे राहुलने यात मामांची भूमिका साकारली. कसं वाटलं कॅरेक्टर?
अतिशय जबरदस्त मामांचं कॅरेक्टर राहुलने केलं आणि राहुलसोबत काम करताना आम्हाला एक खूप चांगला अनुभव आला. असंच पुढं त्यांच्याकडनं मामांचं कार्य होत राहू. राहुलला आमच्याकडून शुभेच्छा.
या वेबसिरीजचं शूटिंग करताना अतिशय मजा आली. कंदलगाव या गावामधील रामलिंग या मंदिराजवळ एक राई आहे जुनी, आणि त्या राईमधल्या वनराईमध्ये एका मोठ्या झाडाखाली हे शूटिंग केलं. नक्कीच एक जुना फील देण्याचा या ठिकाणी प्रयत्न राव सरांनी केला. आणि शूट चालू असताना अतिशय गमती जमती झाल्या. आमच्याकडं पायतान अवेलेबल नव्हतं, तर ते पाय झाकून घेताना आमची चाललेली चढावड. त्याचबरोबर कॅमेऱ्याच्या पाठीमागे आमचे जे जोक व्हायचे त्यामुळे तर आम्हाला कधी कधी म्हणजे शॉट देताना अडचण व्हायची.
आणि ते नव्ह, एवढं जांभया का द्यायला तसं म्हणायचं?
गुळगुळ खाल्ल्याला पण.
मध्ये मध्ये झोप यायला लागली, मग गुळाला एका बाजूला डोंगळा लागले गुळाला, मोठे मोठे डोंगर आहे, मोठे.
मुंग्याला आलात, मोठं डोंगराला आलात की गोळ्याला. हां करकर साहेब,
नक्कीच मजा केली आम्ही.
बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं.
आज एक नवीन ह्याच्यामध्ये पदार्पण झालं तुमचं. तुमचं नाव सांगा आधी. नवीन ह्याच्यामध्ये पदार्पण झालं म्हणजे ते म्हणजे लेखक
बाळूमामांच्या नावानं चांग भलं. आज बाळूमामांचे वेबसिरीज या सिरियलमध्ये काम करण्याचा मला संतोष राऊत या सरांच्या माध्यमातून योग आला. प्रथम मी संतोष राऊत सरांचं धन्यवाद.
ब्रह्मांड नाईक बाळूमामा कुणीतरी म्हणा.
आज हे फिल्म शूट करताना बरेचसे गमती अनुभव खूप चांगले आले आणि या शॉर्ट फिल्ममध्ये मी बाळूमामांचा सवंगडी करण्याची मला भूमिका दिली, त्याबद्दल मी माझं भाग्य समजतो. मी पुन्हा एकदा बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं असं म्हणतो.
असं म्हणतो. <laughs>
नमस्कार, मी वसंत कामठे. संतोष सरांनी एकदम अचानक आम्हाला सकाळी सांगितलं की आपल्याला वेब सिरीजचे एक शूट करायचं, एक छोटासा श्रीमंत सावकाराचा आलेला माज होता, तो आपल्याला शूट करायचा आणि एकदम अचानक सांगितल्यामुळं आमची थोडी तारांबळ झाली, पण शूट एकदम मस्त झालं आहे.
असं नाही
सगळ्यांनी बाळूमामा कृपा या चॅनलवरती हे वेब सिरीज एकदा नक्की बघा आणि काय चुकलं असेल तर समजून घ्या.
खरं ते सावकाराचा माज दिसत नाही तुमच्यात.
कॅरेक्टर मध्ये होता.
नाही, आता त्या कॅरेक्टरमध्ये नाही येत होते. आता काय ते अगदीच केविलवाना सावकार वाटतोय चेहरा. बोला तुकाराम.
हा तुकाराम बोला.
तुकाराम याने मित्रांनो साऊंड इंजिनियरची भूमिका केली आहे. बोला, साऊंडचं काम लय महत्त्वाचं होतं काय?
नमस्कार, मी तुकाराम कांबळे. राहुल कांबळे माझे मित्र आहेत आणि त्यांच्या माध्यमातून राऊत सरांची आणि आमची ओळख झाली आणि मला फोन केला, सांगितलं की बाळूमामांची वेब सिरीज चालू करणार आहे आणि त्याचे शूटिंग करणार आहे. त्यासाठी मला राहुलने मला सांगितले. मी त्या वेब सिरीजच्या शूटिंगसाठी एक साऊंडसाठी म्हणून योगदान दिलं आणि साऊंडसाठी साऊंड ऑपरेटर म्हणून, आणि शूटिंगच्या वेळी खूप मजा आली, चांगलं वातावरण होतं आणि राऊत सरांचा अनुभव घेताना एक चांगला अनुभव मिळाला आणि कशा पद्धतीनं कलाकार ह्या क्षेत्रामध्ये वावरताना मनमिळावपणे आणि लोकांच्यामधून संवाद साधत हा जो शूटिंगचा कार्यक्रम पार पडला.
तू तिथला कॅमेरा काढला. आम्हाला शूटिंग चालू आहे हे दावायचं होतं, ते लक्षात आलं नाही ते कॅमेरा का होता ते.
Balumama मी शरण आलो तुझ्या पाया.